नवापूर सीमा तपासणी नाका तसेच नेहमी चर्चेचा विषय असतो गोरगरीब आदिवासी प्रकल्पग्रस्त शेतकरी व कामगार यांच्या जमिनी अधिग्रहण करून कमी मोबदल्यात जमीन हडप केले परंतु कुटुंबीय आजही काम बंदा आंदोलन करत आहेत नवापूर सीमा तपासणी नाका सुरू झाल्यापासून जमीन गेलेले गरीब बाहेरील अधिकारी गब्बर झालेले सीमा तपासणी नाका अधिकारी व सद्भाव कंपनीनं आदिवासी बांधवांना कायम दुर्लक्षित राखलंय नवापूर सीमा तपासणी नाका भ्रष्टाचाराचं कुरण म्हणता येईल त्या अनुषंगाने नवापूर इथं नोव्हेंबर दोन हजार चोवीस या महिन्यात नियुक्ती दिल्याच्या मोबदल्यात जळगाव येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयातील प्रादेशिक परिवहन अधिकारी पंटरला तीन लाखांची लाच घेताना अटक केली प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांनी लाच देण्यास प्रोत्साहन देऊन खाजगी इसम भिकन मुकुंद भावे यांच्यामार्फत पंच साक्षीदारासमक्ष लाच स्वीकारली असता भिकान मुकुंद भावे व दीपक पाटील यांना ताब्यात घेण्यात आले या प्रकरणी एमआयडीसी पोलिसात गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू आहे